यवतमाळ येथील जामनकर नगरातील विवाहितेचा हृदयविकारानं मृत्यू झाला असल्याचा बनाव करून अंत्यविधीसाठी अंत्ययात्रा काढण्यात आली. मात्र पोलिसांनी निनावी फोनवरून मिळालेल्या माहितीवरून चौकशी केली. यातच महिलेची हत्या तिच्या पतीनं केल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान पोलिसांनी आरोपी महेश मिश्रा याला अटक केली आहे. जामनकर नगरमध्ये राहणाऱ्या दीपाली मिश्रा हिचा संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यांच्यावर परस्पर अंत्यसंस्कार करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर अवधूतवाडी पोलिसांनी तात्काळ दखल घेत निघालेली अंत्ययात्रा रस्त्यातच थांबवून तपास केला. तसेच नातेवाईकांना विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाल्यानं संशय बळावल्यानं पोलिसांनी दीपालीचा मृतदेह ताब्यात घेत वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवला. या प्रकरणात मृत दीपालीच्या आत्यानं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून दीपालीचा पती महेश जनार्दन मिश्रा याला अटक केली आहे. तपासादरम्यान दीपालीचा मृत्यू गळा आवळून झाल्याचं पुढे आलं आहे. दरम्यान नातेवाईकांनी दीपालीचा मृत्यू हृदयविकारानं झाल्याची माहिती सुरुवातीला दिली होती. मात्र घटनेच्या आदल्या दिवशी दीपाली आणि तिचा पती महेश यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. दोघांच्या भांडणाचा आवाज शेजारच्यांनी ऐकला होता. इतकेच नव्हे तर दीपालीला अंत्यसंस्कारापूर्वी अंघोळ घालत असताना तिच्या गळ्यावर आवळण्याचे व्रण दिसून आले होते. तसेच तिच्या डोक्यावर काळपट डाग दिसून आल्यानं लोकांना संशय आला होता. याबाबत माहिती पोलिसांना मिळाल्यानं पोलिसांनी जलद कारवाई करत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.